हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. वीरा, कुठं चाललोय ग आपण आता?
मंदिरात.
हां, आज आहे मंगळवार आणि आम्ही चाललोय आता मंदिरात. तुम्हाला तर माहिती आहे, दर मंगळवारी मी जाते, पण गेल्या वेळेस अंगारकी चतुर्थी असून सुद्धा मी गेली नव्हती. असतं असं कधीतरी एखादा आठवडा आपला मिस होतो, तसं झालेलं. तर जवळजवळ आता पंधरा दिवसांनी मी मंदिरात चालले आणि दोन तीन दिवस ना झाले माझं जायचं जायचं. मला असं ना एकदम मंदिरात गेल्यावर शांत वाटतं, बरं वाटतं. तर ते काही सॅटिस्फॅक्शन भेटतच नव्हतं. म्हणजे असं विचार येत होते राहून राहून डोक्यात. तर दोनदा जायचा पण विचार केला आणि निघतच होती तेवढ्यात ना एवढा जोरजोर पाऊस पडायला लागला सगळं, आणि त्यात मध्येच कोणी कोणी येत होतं, तर त्याच्यामुळे राहत होतं. आणि कसं असतं ना, बाप्पाच्या मनात आल्याशिवाय तो आपल्याला बोलवत नाही. एकविरेचा आणि शिर्डीचा पण मी असाच अनुभव घेतला आहे की जोपर्यंत देवाची इच्छा नसते तोपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तर चला, आज पाऊस पण नाही पडत आहे, कुठले अडथळे पण नाही आलेत आणि आज मंगळवार पण आहे. तर आता आम्ही चाललो मंदिरामध्ये आणि आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. ॲक्च्युली सकाळपासून मी गेली नाही मंदिरामध्ये, कारण ना काल जरा गडबड होती. काही दिवसांनी मी तुम्हाला सांगेन कसली गडबड होती ते. आणि स सोमवार मंगळवार असलं ना की माझ्या मी क्लिनिंग करायला पण घेते. आठवड्यातनं एकदा मी क्लिनिंग करणे करते पूर्ण घराची. तर काल पण थोडाफार क्लिनिंग होतं आणि त्यात माझी ना रविवारी तब्येत बरी नव्हती, तर काल थोडासा आराम केला आणि आज साफसफाई करून घेतली मी टोटली सकाळी. तर त्याच्यामुळे मी सकाळचं काही शूट नाही केला. तर आता म्हटलं संध्याकाळ आहे आणि वीरा पण शांत आहे. वीराची खूप इच्छा होती मंदिरात जायची, ती सारखं बोलत होती बाप्पाला कधी जायचं, बाप्पाला कधी जायचं. तर म्हटलं चला आता निघतो आम्ही ना. हाय गाईज कर वीरा. आणि विहान गेलाय क्लासला, तर बघू तो झाला तर जॉईन तिथं होईल, आम्हाला भेटेल अचानक. पण अजून तरी काही त्याचा येणं झालं नाही, सहाशिवाय त्याचा क्लास सुटत नाही. तोपर्यंत आम्ही मंदिरातनं जाऊन येऊ. आणि ना थोडंसं मार्केटमध्ये पण जायचं आहे मला, भाज्या घ्यायच्या आहेत, बाकीचं पण थोडंफार सामान आहे आणि वीराच्या आवडीचं काहीतरी खाऊ घ्यायचं आहे. चलो बोल सगळ्यांना, चला आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या बाप्पाचं. रस्त्यातनं चालत वीराला न्यायचं म्हणजे ना खूप कठीण झालंय, चालायलाच मागत नाही आता. ओय चला चला, गाड्या बघ फक्त, हा धावू नको वीरा, हळू. एवढं छान वाटतंय ना सगळीकडे, हिरवळ आहे आणि मस्त वाटतं इथं आल्यानंतर, एकदम गारवा आहे इथल्या भागात.
मस्त वाटते ना बाबू चालायला, त्याच्यामुळे जरा चालते ती. इतके दिवस पाऊस पडत होता तर कंटिन्यू उचलून घ्यायला लावत होती का आणायला वगैरे जाताना, पण आता चालते. चलो. आणि एवढं वातावरण छान आहे ना, मंदिर बघितल्यावर गेली धावतच वीरा. ए गाडी येते चल, गर्दी नाही ना आज वीरा, पटकन होईल दर्शन. चल हात जोड जा पहिले, हात जोड, हात हात तर जोड जा. जय जय करा. फुलं घे वीरा, फुलं घे, नेहमी घेतेस ना, घे फुलं, पाहिजेत पाहिजेत.
तुला मोगऱ्याचा
नाही लावत, नाही लावत ती, नऊवारी नेसल्यावरच लावते. चला हां, पैसे दे त्यांना,
दहा रुपये.
दे. Thank you बोल. आणि
Welcome बाबू.
चला चल, लाईन नाही आहे इकडनंच चल आता. घाबरते कुत्र्यांना जाम. काय करतात ग कुत्रे? हां कुत्रा काय करतो? काय नाही ना. हा बाई, इथं पण कुत्रा आहे, घाबरली लगेच. काय नाही करत बाबू, चल, रोजचे तिथले. अगं चल, आलोय. इतकी घाबरते तू वीरा. चला चला, अरे चला, काय नाही करत, सगळीकडे कुत्रे बसले, जामच घाबरते आज वीरा. ते तुला हॅलो करायला आलेत, हॅलो हॅलो बोलतायत तुला. हां कुठं चाललेस तू आता वीरा? बाप्पाकडे? हो चल चला, दर्शन घेतो आता. फिशला खायला घालायचं आमचं नेहमीचंच आहे, पहिले ते करायचं मग बसू बोलते. वीरा इकडे बघ, काय करते तू? फिशला खायला टाकते, पण तिकडं भुबू बसलाय त्याचं काय? काय नाही करत ना तो?
तुला आवडतं हे? हां, आवडतं तुला फिशीला टाकायला? येत तर नाही ते खायला? येतात काय? चला आता बाप्पाजवळ चला. आम्ही येत होतो तेव्हाच ना एवढा जोरात पाऊस पडत होता, वाटलेलं का माहिती आता ही रस्त्यात चालते की नाही, पण चालत होती ती आणि व्यवस्थित आली. म्हणजे नेहमी एवढा कंटाळा आणते ना पावसाळ्यात बाहेर यायला मला, की कंटिन्यू उचलून घे उचलून घे, आणि तिला घेऊन छत्री घेऊन गॅ चालणं म्हणजे खूप कठीण काम आहे. ओय काय करतेस तू? बसायचं आहे अजून आतमध्ये, कारण पाच मिनटं तरी मी शांत बसते, पाच दहा मिनटं, आणि जरा बाप्पाशी गप्पा मारते बाप्पासोबत, तेव्हा छान वाटतं मला. बस तिथे, तिकडं तिकडं इथे बस. हां बस इथे, थोडा वेळ बसतो. हॅलो गणपती बाप्पा बोल. गणपती बाप्पा मोरया. शांतच बसत नाही, पण इथं आल्यावर जराशी तरी बरी येते. म्हणून म्हटलं थोडंसं तिला पण जरा चेंज म्हणून. मोरया मोरया बोल. नाही काय झालंय काय माहिती, मोरयाच बोलत नाही. झालं ना बाप्पाचं दर्शन, चला निघतो आता. तिथं बस जा, बस बस, काय नाही होत, बस. मुंग्या आल्यात तिथे, ह्या ह्याच्यावर बस, बघून चेक करून बसते ना. छान वाटतं ना विरा, एकदम मस्त. फोटो काढू तुझा. ये कुठं आलो आपण? मंदिरात. वीरा खूप शांत होती आज, मस्त वाटत होतं तिला. काय खायचं बाबू आता? शेवपुरी का सँडविच? ओके चलो,
बल्लाळेश्वर नमस्कार कर हा.
चाललोय शेवपुरी खायला. चला, काय खायचंय तुला? शेवपुरी. आणि पहिले शेवपुरीच मागू का एक? हां ओके. खा, तिखट नाही आहे तुला, मीडियम मागवले. मीडियमपेक्षा पण फिकी आहे वीरा, गोड आहे.
हां हां, सुकीपुरी पण सांगितलं. येतं येते, सुकी सुकी देतील ते. मग तू सुकीपुरीचं काय करणार आहेस? हे नाही खाणार? मग सुरुवात कर, उशीर होईल आपल्याला जायला, अजून मार्केटमध्ये जायचं आहे. सुकी पुरी खा लवकर. तसं कसं बोट टाकू, चुरा चुरा खायला लागेल वीरा. शिकलीस तू बनवायला? आणि मग ते कोण खाईल? लवकर खा चल. दादूला बोलवलंय, दादू येतोय. हां, क्लासवरून आलाय ना, आता येईल आता. ओके. शेवपुरी आवडते पण हळूहळू खाईल ती, तोपर्यंत वेट करायला लागतं, कारण मुलांचं तसंच असतं. त्यांच्या मूडनुसार ते कधी पटकन संपवतात तर कधी हळूहळू होतं त्यांना. विहान पण येतोय आता. मला बोलते दादूला नको बोलू बोलते, तो परत काहीतरी मागवेल. म्हटलं त्याला नको म्हटलं, परत मग तो घरी आल्यानंतर ना बोलतो तुम्ही दोघीच फिरता, आम्हाला कुठं नेत नाही, त्याच्यामुळे त्याला बोलवलंय. आता बघू तो काय खायला मागतो. काय खाईल दादा ग? पाणीपुरी खाईल तो, मला माहिती आहे, तो माझ्यासारखा आहे. भेळ पण आले आणि पाऊस बघ किती पडतो, बापरे. आपण कसं जायचं वीरा आता? छत्री आहे पण एकच आहे. दादा आला मग आणेल काय तो छत्री? चल खाऊन घेतो आम्ही पटकन. वियान आलेला आहे. वियान काय हवंय तुला? मी बोललेल ना वीरा तुला, तो माझ्यासारखं, त्याला पाणीपुरी लागते. आणि आमच्या मॅडम आल्या आहेत. हाय, कशी आहे सारखी?
मस्त. तुम्ही कशा आहात?
मस्त एकदम. आम्हाला तुमचे दर्शन काही घडत नाही लवकर, अचानक अचानक.
आज घडलं ना. अचानकच घडतं माझं दर्शन.
हो, हे घे वियान, काहीच खाल्लं नाही मग मला पण संपत नाही. हे एवढं खाऊन तर जेवण पण नाही जायचं असं वाटतंय आता. वियान अजून काय लागलं तर अजून घे. मला आला बरोबर. वियानचा ना जाम जीव आहे माझ्यावर, त्याच्यामुळे सारखा हे करतो. तिने काहीच खाल्लं नाही. वियान आता तर माझ्या जेवणाची कॅपॅसिटी नाहीये. तू जेवशील काय? काय बनवू तुला? तिला डाळ भात करते वीराला. अजून खरेदी वगैरे सगळं व्हायचंय. कपकेक वगैरे घेऊ ना? काय घेऊ बघतो आता. त्यांच्या आवड त्यालाच नेते दोघांना पण, आणि त्यांच्या आवडीने घेते काय पाहिजे ते.
काय बघितले तू स्कूलमध्ये? कुठले तुला नाही माहिती आणि ॲनिमल बघितले?
ॲनिमलच्या तिथं तिकीट बिकीट देत होतं, शिकून हिचं तिकीट काढलं.
अरे बापरे.
त्याचं पॅकिंग
चल हे घे, चल एवढी एक थोडी भेळ खा. पार्सल घेऊ मग, हे टाकून नका देऊ, बांधून घ्या.
मी मारतो.
हां, फे वेस्ट नसतो घालवायचं काय. चला त्यांना ते वेगळ्या कागदात बांधायला सांगूया.
चला.
टी व्ही बघता बघता खाशील. मला तर नाही बाबा जाणार. चला, आणि काही तुम्हाला दोघांना पाहिजे ना सेकंड टिफिनमध्ये न्यायला, ते तसं सगळं घेऊन ठेवा, केक्स वगैरे. चलो वीरा, वीरा बाय कर मावशींना. खड्ड्यातनं जाऊ नको का.
मला वाटलं की तुम्ही तिथं असाल.
चला चला, खड्ड्यातनं जायचं वीरा, चिखल उडेल. एवढे खड्डे झालेत ना बापरे रस्त्यावर. खड्ड्यातनं जायला आवडतं, पाणी उडवत. तिचा हात पकड वियान. माझ्या हातात वस्तू आहेत ना, नीट पकड. दादा असल्यावर आम्हाला फिकीर नसते कशाची, दादा व्यवस्थित नेतो. आता चाललो केक वर्ल्डमध्ये. क- इथे कपकेक पण आहेत का बघ वियान, टिफिनला न्यायला. चला, कुठली हवे पेस्ट्री? चॉकलेट एकच घे वीरा, एवढी खाणार नाही.
किती घ्यायची?
ही ब्लॅक फॉरेस्ट नको वियान.
ये घेऊ, ये घेऊ, टेस्ट करू.
ओके, काय काय
ये कितीला आहे?
साठ रुपये घेतली डार्क चॉकोचिप.
एक रेड वेल्वेट आणि एक चॉकलेट. वीरा रेड वेल्वेट पाहिजे. आवडलं का मॅडम? हां
माझा
काय? हा लाग
नाही.
दादू रेड वेल्वेट केक मस्त होता, मस्त. काय नाही येते ते गिफ्ट याच्यावर भेटतात केक घेतल्यावर.
ती नऊ किलोची केक वगैरे.
कुठली बंदूक?
बंदूक.
काय ते पाच किलोचे तीन किलोचे केक भेटल्यावर डॉल भेटतात त्या. आता परत बड्डे करायला लागेल मग. आत्ताच झाला ना बड्डे? दिलेली तुला डॉल. हा यायचं होतं तू बघायला मग. चल चल लवकर चला.
आता चलायचं का? पटकन खा.
सांग तुझा पूर्ण नेम सांग.
मला वीरा बोलतात, सांग वीरा. आणि छान होता ना केक, सांग त्यांना, पेस्ट्री मस्त होती.
Thank you.
आणि बाय बाय कर.
Next time big cake घेऊन जा.
हा, तिला तिला सांग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुला डॉल फ्री भेटणार. येस.
ओके चलो चलो वियान, चला पुढे जायचं, चला. बुकला कवर घ्यायचे, चला पटकन घ्या, चला एक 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 जाऊन घेऊन ये जा, पैसे आहेत काय? कवर घेतोय.
मम्मी भाजी घ्यायला चालले. गाड्या बघा तुम्ही गाड्या. मम्मी आता चालले. ते कांदे बटाटे नाही भेटणार का?
किराणा दुकानात होते ना.
ते पुढे भेटते, चल.
वीरा हात पकड, वीरा हात पकड. चलो चलो चलो. कप केक हवेत आता मॉन्जिनीस मध्ये. चला हा चला हा घ्या.
काय बाय वन गेट वन ला
तुला काय देऊ? रोल.
कुठ काय पाहिजे वीरा? हाय दीदी.
हाय.
हाय.
हॅलो.
हॅलो करते.
हे द्या बरं दोन.
स्विस रोल दे चॉकलेटचा आणि एक मफिन्स दे.
हा बोल.
दोन ना ते
वियांचं तिकडं काहीतरी घेणं चालू आहे.
हा आलो आलो.
तू दहा वेळा तुझे निर्णय बदला वीरा. ओके थांब, मी ते दीदीला सांगते एक एक. चला कुठले?
एक दिले पैसे पैसे
कुठलं पाहिजे बाय?
तिला सांग.
पंचेचाळीस ना?
नऊ शंभर.
येल्लो आहे ना, येल्लो. हा हा बघ.
मम्मी
हा चालेल, एकच दे, एकच देतो.
पंचेचाळीस.
वियांना नकोय, दोन पाहिजे
काय लोक
पंचेचाळीस दहा रुपये कमी घ्यावा.
त्याला नकोय. बर्गर ओके चल एक घे चल.
हा हे घे हे घे.
हो
एकच ना?
हा एक
हां आणि मफिन्स घे एक, चल.
द्या का दे द्या द्या.
हा चॉकलेटवाला घे मफिन्स.
पंचेचाळीस लिहिलंय तिथे.
खालची
हो, असू द्या असू द्या.
नाही ना.
हे बघा, याच्यावर बेचाळीस लिहिलंय, तिथं पंचेचाळीस लिहिलंय.
तर बर्गर कधी बनवू?
ते वेगळी प्राईस ते पंचेचाळीस पन्नास चॉकलेटवाले
फ्रायडे.
ओके चलो.
पन्नास.
फसवताय बरं का तुम्ही.
ए चला पटापट घ्या, चला
काय काय देऊ?
एक तर ऑफर द्यायला काय.
पाऊस चालू झालाय, चला बस झालं. त्यांना अजून अजून करशील ना, अजून पुढे घ्यायचंय.
रोल, कुकिंग केक आणि मफिन.
हा घेतलाय.
तो एक घेतलायस? ओके. वीरा एकच घे ना वीरा, मग तो
विरानी एकच घेतलं ना विरा?
ए नको मला.
काय मग तुला काहीतरी घे कुठला तरी.
विरानी एक घेतला.
एकच घेतलाय ना, ठीक आहे ठीक आहे, बस झालं.
बन आणि हा.
मी वाटल्यास तर उद्या परवा येईन. हे असले ना की सुचत नाही काय घ्यायचं. ओके
सुचत नाही की घ्यायचं नसतं.
काय काय तुला काय पाहिजे ते बोल अजून.
काय नसतं मला.
हा बर्गर झाला ना घेऊन, अजून काय घ्यायचं?
आज स्पायसी केक कितीला आहे?
आठ रुपये.
हा स्लाइस कर एक दे.
घे, चल घे.
अंड्यावाला असतो तुझा कुठला पण अंड्यावाला.
उद्या उद्या चालेल त्यांना, उद्या खातील.
आजच खाईन मी आता.
मंगळवार आहे आज.
मला काय नाही फरक पडत.
आईला सांगू?
सांग.
वा,
अय्या.
तोच प- तो किती वाला आहे का?
फोडू काय का?
कुठला?
हा
काय हा?
हा काय दे दोन, चल.
आठच.
फोडू काय?
हा, उद्या उद्या टिफिनला नाही. ऐक माझं बाळा, आज मंगळवार आहे ना वियान, आता एवढा वेळ खाल्ला नाही ना, खा बाबा जा.
तो पण पाहिजे ना?
डान्स बघितला का यांचा आज? सुसेकीवरनं केलेलं ना त्यातला आपला सामी.
चालेल.
आवडला बाई. चलो आता चला. किती झाले दीदी आता?
एकशे सहा रुपये.
ठीक आहे ठीक आहे.
आई.
ही बघ, अजून त्याला चिडवून दाखवेल बाबा. मोठे आल्यावर डेंजर होणार आहेत ना. भाविकाला माहिती वीराचा एक्सपिरियन्स इथं आल्यावर.
नवीन.
दीदी, दीदीला बाय कर, बाय कर दीदीला. क्या बाबू इधर है बाबू उधर
आज दादाने कमीच घेतला, मित्रांसोबत जास्त घेतो.
ना अगं, ते पुढे आम्ही पाणीपुरी शेवपुरी खाऊन आलो ना, मग त्याला बोलली नेक्स्ट टाइम खा ना आता, परत मग घरी जाऊन ना त्रास होतो मग जास्त बाहेरचा खाऊन.
हा, मी इथे आहे, तू कुठे आहेस? हो,
आणि भेळ पण पार्सल घेतले. काय त्याला जेवण जाणार आहे आता. चला बाय वीरा.
बाय.
चला आता मला ना एक सॉन्ग बोलावं असं वाटते, बोलू? पुढे बोलू आपण पुढे. तुला येतो का कुठला? झिंग झिंग झिंगाट. चला चाल, मी गाणं बोलते. ओके. गारवा वाऱ्यावर भीर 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 पारवा, हवा हवा प्रिये नभातुनी पारवा नवा नवा. वीरा डान्स करते मस्त. आवडलं तुला? ओके चलो आता घरी चला पटकन. अजून ब्रेड घ्यायचे, मेयोनीज घ्यायचे, उद्या सँडविच पाहिजे ना टिफिनला. चलो बोल बोल. असं बोलायचं वीराला. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है, थोड़े आंसू है थोड़ी हंसी, कल गम है तो फिर है खुशी, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. गेली ब्रेड आणि अंडी घ्यायला उद्यासाठी. मेयोनीज पण आहे का विचार?
आहे का बंद आला शॉप? आ बंद आला आता. ठीक आहे, चल दादाला सांगू येताना आणायला. नाही लांब नाही जायचं, चला घरी चला. आम्हाला ना बाजारातूनच यायला आठ वाजले आणि आता मी पटकन ना दाल खिचडी बनवते. हे दोघं बोलतात नको जेवायला, पण वीराने काहीच खाल्लं नाही. एक का दोनच फक्त शेवपुरी खाल्ली आणि त्यात काही पोट भरायचं आणि रात्रीत ना दहा वेळा उठेल, त्याच्यामुळे मग हिला दाल खिचडी बनवते. आणि विहान हो हो दोन हो हो आणि विहान त्या घरी गेले, तिकडं पण थोडंसं जेवून येईल, पण इथं आल्यावर पण त्याला लागतंच.
अम्मा, माझं पोट भरलं, मी दोन खाल्ले शेवपुरी.
तर पटकन आता थोडंसं ना हलकी फुलकीच करते, जास्त अशी तिखट वगैरे नाही करत. ह्यांना दोघांना खाता येईल अशीच करेन, कारण मला तर भूक नाही आहे, आता ह्यांचा विचार करूनच करेन. तर चला, मस्त दर्शन वगैरे झालं, थोडंसं यांच्याबरोबर टाईम स्पेंड केला. आणि ह्या दोघांचे पप्पा जेवायला नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना काही करायचं नाही आहे, फक्त ते ह्यांच्यापुरतं क करते. ते जरा त्यांचं गेलेत जरा एका कामासाठी. तर चला मी आता व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला, वीरा बोल नाही मूड, तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.